नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग शक्तीपीठाला डोंगरकडा गिरगाव परिसरामध्ये विरोध होत असल्याने जिल्हाधिकारी हिंगोली यांना निवेदन.
आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या इथे जो काही प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग या ठिकाणी आहे, त्या अनुषंगाने आमच्या भागाचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे त्या भागातले प्रतिष्ठित सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, चेअरमन सर्वजण इथं जमलेलो आहोत.
संतोष राठोड यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग वारगा फाटा, येडशी, बोती, शिंदगी, जाम, बोल्डा, पांगरा शिंदे, लोहारा खुर्द, लोहारा बुद्रुक, संशनाईक तांडा, लक्ष्मण नाईक तांडा, दरेगाव, औढा नागनाथ परिसरामधून करण्यासाठी हिंगोली जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग जो आहे, हा सुरुवातीला जो प्रस्तावित झाला होता तो माहूरगड, कामठा, त्यानंतर बाळापूर, पेठवडगाव, कोतरा, बोर्डा, पांगरा शिंदे, लोहरा खुर्द, लोहरा बुद्रुक, संगानायक तांडा, लक्ष्मीनायक तांडा, दरेगाव आणि औंढा नागनाथ या ठिकाणाहून होता.
समृद्धी महामार्ग प्रमाणेच नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग प्रस्तावित महामार्ग हिंगोली जिल्ह्यातील डोंगरकडा, गिरगाव, वसमत या भागातून प्रस्तावित आहे. परंतु हा भाग ओलिताखाली असून या भागातील गावे सदन आहेत. या परिसरामधील शेती बारामाही पाण्याची सोय असल्यामुळे केळी उत्पादन हे पीक जास्त प्रमाणात घेतले जाते. या भागातून अकोला, नांदेड, नागपूर, नांदेड महामार्ग गेला असून इतर राज्य महामार्ग या भागातून जातात. वारंगा फाटा, येडशी, बोती, शिंदी, जाम, बोर्डा, पांगरा शिंदे, लोहारा खुर्दुक, लोहारा बुद्रुक संस्था, लक्ष्मण नाईक तांडा, दरेगव्हाण, औढा नागनाथ हा भाग डोंगरी असून या भागामध्ये आदिवासी बंजारा समाज राहतो. या भागांमध्ये महामार्गाचे प्रमाण नसल्याने लोकांची शेती कोरडवाहू पद्धतीची आहे. एकच पीक पीक घेण्यात येते. या भागात मुख्य रस्त्याचे मुख्य रस्ते नाहीत. शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी असल्याने मुंबई, पुणे या भागात कामाच्या शोधात स्थलांतराचं प्रमाण जास्त आहे. प्रस्तावित नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग वारंगा फाटा, येडशी, बोती, शिंदगी, जाम, बोर्डा, पांगरा शिंदे, लोहारा खुर्द, लोहारा बुद्रुक तांडा, लक्ष्मण नाईक तांडा, दरेगाव मार्ग औढा नागनाथ ज्योतिर्लिंगात जोडून शक्तीपीठ महामार्ग करण्याबाबत जिल्हाधिकारी हिंगोली यांना निवेदन देताना संतोष योगीराज राठोड, विठ्ठल पवार, प्राध्यापक प्रमोद पवार, अरविंद पवार, अंबादास जाधव, संतोष जाधव, गजानन राठोड, दरेगाव सरपंच बिजू राठोड, ग्रामपंचायत सरपंच सदस्य, ग्रामस्थ, नागरिक हिंगोली जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना उपस्थित होते. NEWS 91 Marathi साठी नागनाथ मुळे, हिंगोली.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांना असं सबमिशन आहे, अशी विनंती आहे की जो इथनं आपण पाहतोय नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग डोंगरकडा, गिरगाव आणि वसमत या भागातून प्रस्तावित केलेला आहे आणि तिथनं नाही का त्या भागात त्या शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे, कारण त्यांची जमीन सुपीक आहे आणि त्यांना ते परवडण्यासारखं नाही असं त्या भागातल्या नागरिकांचं मत आहे. तर त्याच उलट आम्ही शक्तिपीठाच्या बाजूने या ठिकाणी आम्ही नाही का आज निवेदन दिलेलं आहे आणि असं विनंती करतो शासनाला या माध्यमातून की शक्तिपीठाचा महामार्ग जो आहे वारंगा, येडशी, सिंदगी, जाम, बोल्डा, पांगरा शिंदे, लोहरा खुरू, लोहराबू, संगानाईक तांडा, लक्ष्मीनाईक तांडा, दरेगाव, औंढा नागनाथ या डोंगरी भागातून तो रस्ता प्रस्तावित होऊन या भागातनं हा शक्तिपीठाचा महामार्ग व्हावा. याचा तर दुसरा फायदा असा आहे की जो सध्याचा प्रस्तावित जो रोडमॅप आहे त्यामधनं 12 ज्योतिर्लिंगातलं औंढा नागनाथ हा मंदिर वगळण्यात आलेला आहे आणि हा जर मार्ग जो आम्ही निवेदन दिला आहे तो जर मार्ग अवलंबला तर जनतेला औंढा नागनाथाचं पण दर्शन करणं सोयीस्कर होईल. या माध्यमातून आम्ही शासनाला सर्व आम्ही जे काही गावकरी मंडळी प्रत्येक गावातले इथं प्रतिष्ठित लोक आलेले आहेत सर्वांची आम्ही शासनाचं लक्ष वेधू इच्छितोय, शासनाला विनंती करू इच्छितोय की सदर जो मार्ग आहे तो या भागातून व्हावा, जेणेकरून आमच्या भागाला रोजगार पण उपलब्ध होईल आणि दळणवळणाची मोठी सोयीसुद्धा उपलब्ध.
महत्त्वाचा मूळ मुद्दा जो आहे, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग जो आहे हा सुरुवातीला जो प्रस्तावित झाला होता तो माहूरगड, कामठा, त्यानंतर बाळापूर, पेठवडगाव, कोतरा, बोर्डा, पांगरा शिंदे, लोहरा खुर्द, लोहरा बुद्रुक, संगानायक तांडा, लक्ष्मीनायक तांडा, दरेगाव आणि औंढा नागनाथ या ठिकाणाहून होता. पण हल्लीच्या काळामध्ये कोणीतरी डोंगरखडा, गिरगाव, मालेगाव मार्गे वळून नेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण मूळ मुद्दा जो आहे तो मूळ मुद्दा असा की सुरुवातीला जो प्रस्तावित महामार्ग आहे त्याच महामार्गाने हे शक्तिपीठ जोडण्यात यावे अशी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.